नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my channel. Hi, hello, नमस्कार सगळ्यांना. मी कविता, कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार. तर आज आपण बघणार आहोत छान अशी चिकनची तर्रीवाली भाजी, जी बनवायला अगदी सोपी आहे आणि खूप सुंदर बनवून तयार होते मित्रमैत्रिणींनो. तर व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा, स्किप न करता. आणि बघू शकता आपली भाजी किती सुंदर बनवून तयार झालेली आहे चिकनची. तर इथे मी 3 पाव चिकनची भाजी बनवलेली होती. तर चला म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता बघू शकता इथे मी 3 पाव चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आता इथे छान असं धुतल्यानंतर मग याच्यात आपण कुकरमध्ये शिजायला घालणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 थोडे कांदे घेतले आणि 2 मोठे कांदे कट करून घेतलेले, बघू शकता तुम्ही. आणि ते छान असं आपण तेल घालण्याच्या आधी आपल्याला थोडंसं कुकर गरम करून त्यात घालून घ्यायचे, तर खूप सुंदर होते. आणि चिकनच्या भाजीमध्ये कांदा तर खूप छान लागतो, तर नक्की एकदा करून बघा. आज संडे होता, म्हटलं चला ही भाजी बनवू, तर म्हटलं हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून केला. तर इथे मी कांदे छान असे थोडेसे जाडसरच कट करून घेतलेले आहेत मित्रमैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे छान असं कांद्यांचं पाणी पूर्ण कोरडं झाल्यानंतर मग त्यात आपल्याला तेल घालून घ्यायचे. तर आता इथे बघू शकता मी आता इथे थोडंसं तेल घालून घेणार आहे. तर तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी 1 चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तर छान असं आपल्याला पुन्हा तेल घालून छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचे. पण त्याच्या आधी इथे मी थोडंसं जिरं घालून घेते आणि जिऱ्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट पण छान येते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे छान असं चमच्याने मी मिक्स करून घेत आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. त्यानंतर इथे मी थोडीशी अर्धा चमचा इतकी हळद घालून घेतली आहे आणि इथे अर्धा चमचा इतकं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आणि तिखट घातल्यानंतर आपण ते छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत चमच्याने, बघू शकता तुम्ही. आता इथे मिक्स केल्यानंतर आपण त्यात चिकन घालून घेणार आहोत, जे आपण अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि चिकन आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये छान असं धुवून मगच आपल्याला कुकरला शिजत घालायचं आहे, नाहीतर मग 1-2 पाण्यामध्ये धुतलं ना तर खूप असं चिकनचा वास येतो, तर नको वाटतं. आता इथे मी एक छान अशी वाफ काढून घेते, पण आपल्याला कुकरचं झाकण बंद नाही करायचं, फक्त हलकंसं वरून ठेवून घ्यायचं. तर बघू शकता आता इथे छान अशी आपली वाफ कोंडली गेली कुकरमध्ये. तर इथे आता आपण पुन्हा एकदा मी चमच्याने छान असं मिक्स करून घेते आणि मिक्स करून झाल्यानंतर मग आपण त्याचं झाकण लावून घेणार आहोत. तर त्याआधी इथे छान असं मी चमच्याने मिक्स केल्यानंतर एका साईडला मी पाणी गरम करून घेतलेलं होतं. इथे साधारण मी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता.
तुम्ही जेवढं चिकन किंवा मटण घ्याल त्या हिशोबाने तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. बघू शकता आता इथे मी पुन्हा चमच्याने छान असं मिक्स करून घेते, कारण हा मसाला म्हणजे आपली चटणी आणि हळद छान असं सगळं चिकनला व्यवस्थित लागायला हवी ना, त्यामुळे आपण छान असं चमच्याने मिक्स करून घेतो आहोत. तर बघू शकता तुम्ही आता इथे आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि शिजताना थोडंसं मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे जे आपण पीसेस खातो ना जेवताना तर अळणी लागत नाही, त्याच्यामुळे खूप छान चव येते. तर थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपण कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत. तर आपण इथे आता वाटण तयार करून घेणार आहोत. तर वाटणसाठी इथे मी सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहेत. त्यात डाळ्या घेतले, काही ठिकाणी डाळवं म्हणतात त्याला, कांदे घेतले 2 मोठे कट करून, खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे आणि थोडेसे 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही हे वाटण, याचं वाटण छान आपल्याला तयार करून घ्यायचं. आणि इथे मी थोडंसं दालचिनी आणि लवंग मिरी घेतलेली होती, ते पण मी थोडंसं भाजून घेतलं होतं गरम कढईमध्येच. जी ह्या मसाल्यांची म्हणजे जे बनवलेलं वाटण आहे ना ते होती, तर कढई गरम होती तर ते पण भाजून घेतलं मी. तर सुरुवातीला इथे मी मिक्सरच्या भांड्यात आपण मिरी वगैरे सर्व घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि इथे आपल्याला आलं लसूण पण दळून घ्यायचे, तर ते पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात, माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात तर मला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहिजे ती पण नक्की कमेंट करून सांगा मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपण जे ओलसर आहे ना ते छान आधी दळून घेणार आहोत. बघू शकता इथे आपल्याला थोडं थोडं करून असं दळून घ्यायचं आहे. आता इथे आपण ते सर्व साहित्य दळल्यानंतर मग आपल्याला इथे खोबरं आणि डाळवं घालून घ्यायचे. काही आमच्याकडे डाळ्या म्हणतात म्हणून मग मी डाळ्याच म्हणते, तर बऱ्याचशा ठिकाणी डाळवं म्हणतात. तर इथे आता खोबरं घातल्यानंतर मग आपल्याला पुन्हा डाळवं शेवटी दळून घ्यायचे, तर खूप सुंदर होतं. आता इथे खोबरं पण छान असं दळून झालेलं आहे आपलं. मग इथे आता मी डाळवं घालून घेते आणि तुम्हाला वाटत असेल डाळवं कमी जास्त करायचं तर तुम्ही डाळवं सेपरेट दळू शकता. मिक्सरचं भांडं जेव्हा कोरडं असतं सुरुवातीला तेव्हा दळू शकता. आता इथे मला सर्व एकत्रच दळायचं होतं, कारण फोडणीमध्ये पण एकत्रच होतं ते व्यवस्थित सेट, म्हणून मग मी ते एकत्र दळून घेतलं. बघू शकता आता इथे आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे. तर इथे मी गरम मसाला घेतला, लाल तिखट घेतले, हळद घेतली आहे आणि काळा मसाला घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही खूप सुंदर होते ह्या भाजी, म्हणजे ह्या मसाल्यांमुळे भाजीची चव खूप छान येते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो आणि ह्या पद्धतीने एकदा केली का मग कळेल तुम्हाला. चिकनची भाजी पण खूप टेस्टी होते. तर आता इथे थोडंसं आपण पाणी घालून घेणार आहोत आणि मग हे छान असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता आपलं छान आता इथे छान असं आपलं वाटण तयार झाल्यानंतर आपल्याला आता इथे आपलं चिकन शिजून तयार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन कोणी पाहणारे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आता इथे आपलं चिकन छान असं शिजून तयार आहे. तर आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही आता इथे मी कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे मोठं जाडबुडाचं पातेलं असेल तर ते घ्या किंवा जाडबुडाची कढई असेल तर ती घ्या. तर आता इथे आपण 2 ते 3 चमचे इतकं तेल घालून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही इथे मी तमालपत्र घालून घेतले 2-3. तर खूप सुंदर होती ही भाजी आणि चवीला पण खूप छान आली होती. तर नक्की ह्या पद्धतीने एकदा करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता हे जे वाटण आपण तयार करून घेतलेले आहे ना ते मी हाताच्या साहाय्याने छान असं काढून घेतलेले आहे आणि ते कढईमध्ये आपण फोडणीसाठी घालून घेत आहोत. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात मला नक्की कमेंट करा. आता इथे आपण छान असं सर्व साहित्य घालून घेणार आहोत, म्हणजे वाटण जे आहे ते आपण छान असं घालून घेणार आहोत आणि चमच्याने छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याची छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्ही आपली छान अशी फोडणी तयार झालेली आहे. आणि याच्यात आपल्याला लागलं वाटलं तर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला जर जास्त तर्री वगैरे पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालून थोडं थोडं मग त्याची फोडणी तयार करा. तर खूप सुंदर तर्री येते भाजीला. तर आता इथे आपल्याला थोडं थोडं करून मी घालणार होती, म्हणजे घातलं होतं मी पाणी 1 ते 2 चमचे इतकं. बघू शकता तुम्ही आता आपल्या भाजीला छान अशी तरंग पण येईल. आता इथे मी थोडंसं सूप होतं ना तेच घातलेलं होतं, तर तुम्ही सूपचं पाणी घातलं ना तर भाजीची टेस्ट आणि रंग दोन्ही सुंदर येतात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो ह्या पद्धतीने. आता इथे आपली छान अशी फोडणी बनवून तयार आहे. तर आता इथे फोडणी झाल्यानंतर मग बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. तर इथे सुरुवातीला मी पाणी घालून घेते, कारण कुकरमधलं, कारण ते सगळं एकदम शक्य होत नाही म्हणून. आणि छान अशी उकळी आल्यानंतर आता इथे आपण छान असं सर्व जे शिजलेलं चिकन आहे ना ते घालून घेणार आहोत, कारण पाणी आणि चिकन एकदम सोबत घातलं ना की त्या अंगावर उडायची भीती असते, गरम पाणी वगैरे मग ते आपल्यालाच इजा होते, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं सांभाळूनच यात घालून घ्यायचं आहे पाणी आणि चिकन. आता इथे मी थोडंसं आपण शिजताना मीठ घातलेलं होतं म्हणून आपल्याला चवीनुसारच मीठ घालून घ्यायचं आहे तर भाजीमध्ये. तर बघू शकता तुम्ही आता इथे मी थोडीशी कोथिंबीर कट करून घातलेली आहे. तर खूप सुंदर झाली होती भाजी. आता इथे आपल्याला 5 ते 7 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची भाजीची, कारण ऑलरेडी भरपूर म्हणजे चिकन छान शिजलेलं आहे भरपूर प्रमाणात, त्यामुळे मग आपल्याला जास्त काही वेळ शिजवायची गरज नाही. तर त्या हिशोबाने तुम्ही भाजीची शिजवण्याची वेळ ठरवून घ्यायची. तर आता इथे मी 5 ते 7 मिनटं छान अशी उकळून घेते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. तर कमेंट नक्की करा, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आणि नवीन व्हिडिओसाठी आणि व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप आभारी आहे आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. तर बघू शकता आपली भाजी आता छान अशी उकळी येते आपल्या भाजीला आणि रंग पण खूप सुंदर आलेला आहे भाजीचा आणि चवीला पण त्याच पद्धतीने आलेली होती भन्नाट चवीची. तर बघू शकता खूप सुंदर झाली होती भाजी आणि आपल्याला पूर्ण झाकण झाकून घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे भाजीचा रंग उडतो. तर बघू शकता सुंदर अशी रंगाची आणि चवीची आपली भाजी बनून तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो आणि व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. Thank you.